सकाळच्या घाईगडबडीमध्ये जास्त काही वेळ न लावता, जास्त काही तामझाम न करता अतिशय कमी वेळामध्ये आज आपण मुलांसाठी मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये पनीर पॉकेट पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वाती, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी सुजीच्या चाळणीने चाळलेलं गव्हाचं कणिक किंवा पीठ घेतलेलं आहे. यामध्ये घेऊया आपण चवीनुसार मीठ. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून हाताच्या साहाय्याने हे मिक्स करून घेऊया. अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून याचं आपण घट्ट असं कणिक मळून घेऊया. रोजच्या चपातीसारखं कणिक मळलं तरीही चालेल, पण मंडळी अगदी सुजीच्या चाळणीने जर तुम्ही पीठ चाळून घेतलं तर हा पराठा अगदी जेवणाच्या टायमिंगपर्यंत, मुलांच्या लंच बॉक्सच्या टायमिंगसाठी अगदी मऊ लुसलुशीत हा पराठा राहतो. त्यासाठी शक्यतो तुम्ही सुजीच्या चाळणीने पीठ चाळून घ्या. अगदी बारीक होलच्या किसणीने इथं मी पनीर किसून घेतलेलं आहे. पराठा बनवण्यासाठी पनीर अगदी बारीक किसलेलं पाहिजे. पनीर सर्व किसून इथं मी तयार केलेलं आहे. त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून कट करून घेतलेल्या आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा ऑप्शनल आहे, नसेल आवडत तर नको टाकू. त्यानंतर इथं एक चमचा लाल तिखट पावडर आणि अर्धा चमचा इथं धना पावडर टाकलेली आहे. चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आवडीप्रमाणे इथं तुम्ही चाट मसाला देखील वापरू शकता, गरम मसाला देखील वापरू शकता, ते देखील ऑप्शनल आहे. आता हे सर्व जिन्नस चमच्याच्या साहाय्याने अगदी छान असं मिक्स करून घेऊया. जर कोथिंबीर आवडत असेल मुलांना तर कोथिंबीर देखील याच्यामध्ये वापरू शकता. मळलेलं कणिक पोळपाटावरती पुन्हा एकदा अगदी छान असं मऊसूत करून घेऊया. एक दोन मिनटं छान असं मळून घेऊया. रोजच्या चपाती एवढी इथं एक चपाती एवढं कणिक घेऊया आणि त्याला कोरडं पीठ लावून अगदी पातळ असे चपाती आपण लाटून घेऊया. संपूर्ण अशी पातळ आपली इथं चपाती लाटून झालेली आहे. आता मधोमध म्हणजे चपातीच्या मधोमध चमच्याच्या साहाय्याने आपण जे सारण बनवलेलं आहे ते इथं भरून घेऊया. अगदी मधोमध आणि चौकोनी आकारामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने हे सारण भरून भरून घेणार आहोत. बघा शकता इथं चौकोनी आकारामध्ये सर्व सारण मी इथं भरून घेतलेलं आहे. आता चपातीची डावी बाजू आणि उजवी बाजू अशी आपण फोल्ड करून घ्यायची आहे या सारणावरती. बघा अशा प्रकारे. आता चपातीचीच खालची बाजू देखील आपण अशाच प्रकारे थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे, पण त्याआधी आपण थोडंसं तेलाचे बोट लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे बघू शकता. आणि छान अशी पुन्हा याची बंद बाजू करून घ्यायची आहे. आता त्यानंतर मध्यम आचेवरती तवा आपण तापवून घेणार आहोत. तव्यावरती अगदी थोडंसं मी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण जो इथं पराठा बनवलेला आहे तो या तव्यावरती आपण टाकणार आहोत.
छान असा एका बाजूने शेकून घेतल्यानंतर दुसऱ्याही बाजूने छान असा आपण हा पराठा शेकून घेऊया. मंडळी लहान मुलांना आकाराचे पराठे किंवा आकाराच्या पदार्थाच्या वस्तू खायला खूपच आवडत असतील तर अशाही नवीन नवीन प्रकारचे पराठे तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर बघू शकता मस्त असा आपला हा पराठा इथं शेकून तयार झालेला आहे. तुम्ही इथं साजूक तूप किंवा बटर देखील वापरू शकता हे पराठा शेकून घेण्यासाठी. मी इथं तेलाचाच वापर केलेला आहे. अशाच प्रकारे मी इथं सर्व पनीरचे पराठे तयार करून घेतलेले आहे. इथं मी चार पराठे तयार झालेले आहेत माझे. त्यानंतर इथं बघा सर्व पराठे इथं तयार झालेले आहे, अगदी मऊ लुसलुशीत असे बघू शकता तुम्ही. त्यानंतर हे पराठे तुम्ही मुलांना टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप सोबत देखील खाण्यासाठी देऊ शकता. बघा सर्व पराठे अगदी मऊ लुसलुशीत आणि मस्त असे तयार झालेले आहेत. तर मुलांसाठी तुम्ही असे हे अशा प्रकारचे पनीर पॉकेट पराठा नक्कीच बनवू शकता. अगदी नवीन आहे आणि मुलांसाठी पण अगदी हेल्दी आणि पौष्टिक देखील आहे. मुलांना असं काहीतरी खायला नवीन प्रकारे जर दिलं तर मुलं नक्कीच आवडीने खातील आणि संपूर्ण डबा देखील संपवतील. तर मंडळी तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास दुसऱ्यांनाही शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. मंडळी आजची ही मुलांची tiffin box recipe जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक मात्र नक्कीच करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती पुन्हा भेटूया. अगदी नवीन आगळा वेगळा आणि मस्त आणि जबरदस्त आजचा हा पनीर पॉकेट पराठा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मुलांसाठी तुम्ही पण घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीमध्ये.